मागास समाजसेवा मंडळ संचलित श्री वसंतराव नाईक हायस्कूल व समता मराठी विद्यालयात भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. मागास समाजसेवा मंडळ संचलित श्री वसंतराव नाईक हायस्कूल व समता मराठी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कार्तिक चव्हाण सर व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर संजय मेथे साहेब, रोटरी क्लबचे सचिव डॉक्टर श्री मनोज देवकर सर हे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या शुभ हस्ते श्री वसंतराव नाईक साहेबांच्या व भारत मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून क्रीडा शिक्षक श्री देशमाने सर यांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी ड्रिलचे प्रात्यक्षिक कर सादर करून सामुदायिक कवायत प्रकार सादर केले. नंतर विद्यार्थी मनोगत व शिक्षक मनोगत घेण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुणे व मुख्याध्यापक यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री कदम सरांनी केले. पाहुण्यांचा परिचय श्री कुंभार सरांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री माने सरांनी केले व आभार श्री बी आर पवार सरांनी मानले. कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते.
एक दहा एक एक दहा एक एक दहा एक दहा एक दहा एक एक दहा एक दहा चार कदम ताल हरी तीन चार एक दहा एक एक दहा एक एक दहा एक दहा एक दहा एक एक दहा एक दहा एक दहा एक पीछे मुड़ हरी तीन चार एक दहा.